सुरुवात करते त्या एकमेव निर्मात्याच्या नावाने. आदाब, मी परवीन खान Divya Sandesh या यूट्यूब वाहिनीवर आपले मनापासून स्वागत करते. आज आपल्यासमोर एक अत्यंत संवेदनशील आणि विचार करायला लावणारा विषय आहे, तो म्हणजे भारतीय समाजात एकल स्त्रीची स्थिती. एकल स्त्री म्हणजे ती जिचं जीवन कोणत्याही कारणाने एकटं झालेलं आहे, जसे की विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा अविवाहित महिला. आज अशा महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, पण दुर्दैवाने समाजाची नजर अजूनही बदललेली नाही. समाज त्यांच्या अस्तित्वाकडे सहानुभूतीनं नव्हे तर संशयाने पाहतो. अशा स्त्रीला कमजोर, अपूर्ण किंवा कधीकधी संकटाचे केंद्रबिंदू समजलं जातं. आणखीन एक गंभीर गोष्ट म्हणजे काही वेळा तिला धोका समजून दूर लोटलं जातं. त्यांना सामाजिक बहिष्कार, आर्थिक संकट आणि मानसिक तणाव भोगावा लागतो. रोजगाराच्या संधी कमी असतात आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी लागणारा आधार हा खूपच अपुरा असतो. अशा स्त्रियांच्या मुलांनाही समाजात सहजपणे स्वीकार मिळत नाही. त्यांच्या शिक्षणात अडथळे येतात, आत्मविश्वास ढासळतो आणि त्यांच्यावर एक ठप्पा पड बसतो, तो म्हणजे एकल मातेसोबत वाढलेला मुलगा किंवा मुलगी म्हणून. सरकारकडून योजना आहेत, पण त्या किती स्त्रियांपर्यंत पोहोचतात? विधवा पेन्शन, स्वावलंबन योजना, शिक्षणाच्या सवलती यासारख्या योजना कागदावर अधिक दिसतात आणि प्रत्यक्षात कमी. पण इस्लाम एक असा धर्म आहे जो न्याय, दया आणि सन्मान शिकवितो. इस्लाम स्त्रीच्या कोणत्याही अवस्थेला, एकल असो वा विवाहित, पूर्ण सन्मान आणि हक्क देतो. जर एखादी स्त्री विधवा झाली तर इस्लाम म्हणतो ती आपली जबाबदारी आहे, तिला निवारा द्या, सहकार्य द्या आणि पुनर् पुनर्विवाहासाठी प्रोत्साहन द्या. इस्लाममध्ये पुनर्विवाह म्हणजे एक नवा आधार, एक नवी संधी आहे. Quran आणि Hadith आत स्पष्ट आदेश आहेत की घटस्फोटित किंवा विधवा स्त्रीला निकाह करण्याचा संपूर्ण स्वातंत्र्य आहे. पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी स्वतः विधवा स्त्रियांसोबत विवाह केला. त्यांचे प्रथम पत्नी खतीजा रजी अल्लाहु अन्हा ह्या विधवा होत्या, पण त्यांनी त्यांना आदराने स्वीकारलं आणि जगासमोर एक उदाहरण ठेवलं. त्यांच्याकडे मदतीसाठी अशा एकल स्त्रिया यायच्या, पण त्यांनी कधीही त्यांना तिरस्काराने पाहिले नाही की नकारही दिला नाही. हा आहे इस्लाम, प्रेम आणि सन्मानाचा धर्म. पण आजचा समाज या स्त्रियांकडे इस्लामी नजरेने नव्हे तर जुनाट गृहीतकांवर आधारित दृष्टीने पाहतो. ही दृष्टी बदला. प्रत्येक मुसलमानांचं कर्तव्य आहे की अशा स्त्रियांच्या पाठीशी उभं राहावं, त्यांना आत्मनिर्भरतेचा हात द्यावा. समाजाने इस्लामी शिकवणी स्वीकारल्या तर या स्त्रियांच्या जीवनात नवा आशावाद निर्माण होईल. त्यासाठी गरज आहे आधाराची, पुनर्विवाहाला प्रतिष्ठा देण्याची, मुलांच्या संगोपनात साथ देण्याची आणि स्त्रीला सन्मान देण्याची. इस्लामचा मार्ग न्याय, दया आणि सन्मानाने भरलेला आहे आणि हाच मार्ग आपल्याला आज स्वीकारावा लागेल. आपण लवकरच भेटू नवीन विषयांसह. तोपर्यंत Divya Sandesh या वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा पुढचा व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. सु शुभेच्छा आणि धन्यवाद.